Gangapur असा एक ठिकाण, ज्या ठिकाणाकडे लांब लांब ठिकाणावरसून भाविक या ठिकाणी भेट देऊक येतात. असा म्हटला जाता, ह इलेलो भाविक कधीच नाराज होऊन जायत नाही. श्री गुरुदेव दत्त त्यांची सगळ्यांची इच्छित मनोकामना पूर्ण करूनच पाठवतात. काही जण आपली कामं रकाडली असतील तर ह्या ठिकाणी येऊन नतमस्तक होऊन देवाचा आशीर्वाद घेतात. आणि अशी दृश्य आपण ह्या ठिकाणी बघतो की जर कोणाक बाहेरचा काय लागला असत तर ती माणसं ह्या ठिकाणी येऊन बरी होतात. ह्या देवस्थान इतका जागृत असा की त्या ठिकाणी खंयचीच वाईट शक्ती एक क्षण सुद्धा थारूक शकत नाही. दत्त महाराज अशा सगळ्या माणसांका ह्या शक्तीपासून वाचवून त्यांच्या पुढील आयुष्यासाठी चांगलो आशीर्वाद देतात. म्हणून अशी लोकांसुद्धा मोठ्या संख्येन ह्या मंदिरात दाखल होतात. आणि मी सुद्धा काही एका कारणामुळे ह्या मंदिरात गेलो होतोय. माझं लगीन ठरत नाही होता, त्यामुळे आजी माका म्हणाली की एकदा गाणगापुरात जाऊन ये, थंय दर्शन घेऊन इल्यावर सगळा काही व्यवस्थित होतला. आतापर्यंत मी ऐकत इलो होतय की थंय जाऊन सगळं व्यवस्थित होता, पण माझ्यासोबत काय ता भलताच घडला. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी गाणगापुरात घडलेलो एक असो अनुभव घेऊन इलेलो आसाय, जो अनुभव ऐकान तुम्ही हादरान जाशाल. एक चूक इतकी मागात पडाक शकता हेचो तुम्ही विचार देखील करूक नशाल. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर त्या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. ह्यो अनुभव मी स्वतः घेतलेलो आसाय. माझं वय तेव्हा बत्तीसच्या आसपास होता. जीवनात सगळा काही व्यवस्थित चाललेला, पण एक गोष्ट मात्र माझी जुळान येत नाही होती, ती म्हणजे माझ्या लग्नाची. माका नोकरी वगैरे तशी चांगली होती, सगळा काही व्यवस्थित होता, पण जी खंयची स्थळां यायची त्यात काय ना काय विघ्न येऊन त्या लग्न मोडायचा असं जवळजवळ पाच सहा वेळा झालेला. त्यामुळे घरचे सुद्धा चिंतित पडले होते की आता करायचं काय, या असं कसं काय होतं.
जवळजवळ चार पाच वर्ष माझं लग्नाचं बघत होते, पण काय केल्या माझं तर होईतच नाही होतं. एक दिवशी बोलता बोलता माझी आजी म्हणाली की एक काम करा, हेका जरा गाणगापुरात घेऊन जावा, थंय गेलेल्या भक्ताची इच्छा ही पूर्ण झाल्याशिवाय रवत नाही. आजी बोलल्यानंतर घरचे म्हणाले की ठीक आहे, एकदा आपण जाऊया. म्हणून मग मी आणि माझे आई पप्पा आम्ही तिघजण गाणगापुरात जायचं ठरवलं. आईन सगळी तयारी केल्यान, नारळ आणि जा काय लागणारा सामान होता त्या सगळा काही घेतल्यान. थंय जावन आई महाराजांका सांगणार होती की माझ्या पोराचं कसा तरी लग्न ठरांदे आणि चांगली एक मुलगी गावांदे, आणि त्यासाठीच आम्ही थंय जावक निघालो. थंय गेल्यानंतर थंयचं वातावरण एकदम प्रसन्न करून टाकणारा होता. आमच्यासारखे कित्येक भाविक त्या मंदिरात इले होते आणि सगळेजण आपापली इच्छा महाराजांसमोर व्यक्त करत होते. आम्ही सुद्धा थंय गेलो आणि आमची इच्छा थंय व्यक्त केलो. दर्शनाक खूप गर्दी होती, पण दर्शन तर आमकां घेवचाच होता. तेव्हा मी आजूबाजूचो परिसर बघितलंय, माझ्यासारखी कित्येक माणसं तर होती आणि त्यासोबत अशी काही माणसं म्हाका दिसली ज्यांची परिस्थिती माझ्यापेक्षा बिकट होती. लग्नाचो विषय तर बारकोच झालो, पण थंय अशी अशी लोकां इलेली ज्यांच्या जीवनात असा काही घडलेला ज्याचो मी विचार देखील करूंक शकत नाही. अक्षरशः केस मोकळे सोडून बायका त्या खांबावर गदा गदा नाचत होती. अशी चलत होती की जणू त्यांच्या अंगात कोणतरी भलतं संचारलो असात. त्या सगळा बघून माझे डोळे अक्षरशः उघडेच पडले. मी माझं दुःख विसरानच गेलोय. ह्या माणसांवर ही परिस्थिती कशी काय इली आणि ही आता ह्याच्यासून कशी बाहेर पडतली त्या दत्त महाराजांकाच माहिती. पण थंयची लोकां म्हणायची की दत्त महाराज ह्या सगळ्यासून तेंकां भायर काडतात आनी तेंच्यातलो जो दुश्ट आत्मो आसा तेंकां ते पकडून घेवन जातात. आनी असो कित्येक लोकांका अनुभव सुद्दां इलेलो होतो. त्यामुळे ती लोकां मोठ्या संख्येन थंय गर्दी करायची. तर ता सगळा बघून मी म्हणालय की माझं सुद्धा काम नक्कीच होतला. दर्शन वगैरे आमचं व्यवस्थित पार पडलं. दत्त महाराजांचो चांगलो आशीर्वाद घेवन आम्ही थंयसून निघालो आनी त्यानंतर आजूबाजूचो परिसर फिराक लागलो. आता एवढे लांब इलो म्हटल्यावर जरा आजूबाजूचो परिसर फिराया असा म्हणान आम्ही आपले फिराक लागलो आनी फिरता फिरता आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो आनी ता सगळा झाल्यानंतर अखेरीस आम्ही आमच्या घराकडे परत इलो. पण तुमकां वाटत की मग तुझ्यासोबत झाला काय, पण ह्यो प्रकार साधो सुद्धा नाय होतो. जाताना आम्ही तिघजण गाणगापुराक गेलो होतो, पण येताना मात्र आम्ही चार जण मागे इलो.
तर झाला असा, गाणगापुरासून इल्यापासून अचानक माका काय झाला काय माहिती, डोक्यात कसले चित्रविचित्र विचार येऊक लागायचे. म्हणजे त्यांचो माझ्याशी काय संबंध नसायचो. घरात आई पप्पा आजी कधी कधी बोलत बसायचे आणि अडेतडेचे विषय त्यांचे चालू होते. पण कधी कधी माझं असं व्हायचं की हे कोणाबद्दल बोलतात. म्हणजे थोडक्यात माका माझ्याच नातेवाईकांपैकी काही लोकांची ओळखच हळूहळू विसराक झाली होती. आणि बघता बघता ह्या प्रमाण इतक्या वाढला की अक्षरशः मी घाबरलोय. कारण असा कसा काय घडाक शकता? आपण तर माणसांका चांगले एकदा ओळखलं की सहसा विसरत नाही, पण माझं असं झालेलं की मी हळूहळू माणसाच विसराक लागलो होतोय. मी माझ्या डोक्यात खूप ताण देवचो प्रयत्न केलोय, पण ता शक्यच होत नाही होता. आणि त्यानंतर जो काय प्रकार घडाक लागलो तो तर विचार करण्याच्या पलीकडचं होतं. बघता बघता अक्षरशः आता जवळची माणसांसुद्धा माका विसराक झाली होती. म्हणजे आई माका म्हणाली, अरे असं काय करतं, एका तर तू वळखतं ना, मग नाही काय बोलतं. मी एकदम जवळच्या माणसांका सुद्धा विसराक लागलेलो आहे. घरच्यांका पहिल्यांदा वाटला की उगाच मी मस्ती करतोय, पण बघता बघता मी माझ्या आजीक सुद्धा विसरलोय, जा तर पूर्णपणे अशक्य होता. माझी ती अवस्था बघून आई पप्पा घाबरले. ते म्हणाले, असं काय वागता आली हा, नीट बोलत नाय, आमच्यापासून लांब लांब राहता आणि खंयचो विषय काढलो तर ह्याच्या डोक्यात काय येत नाही. ह्या सगळ्या प्रकारामुळे माझा स्वभावसुद्धा चिडचिडो झालो होतो, कारण माका समजत नाही होता की माझ्यासोबत नेमका काय घडतं. बघता बघता गाणगापुरात जाऊन इल्यापासून एखादो महिनो उलटान गेलो होतो आणि त्या महिन्यात जे काय बदल माझ्यात घडत चालले होते ते खूपच भयंकर होते. मी आई पप्पांका नेहमी म्हणायचंय की माका समजत नाही की माझ्या डोक्यात काय विचार येतात, कोणतरी भलतीच माणसं माका दिसतात. मी खंयच्या विचित्र माणसांची नावां घेवंक लागलो होतोय आणि तेंचे विशय तेंका सांगाक लागलेलोय, जेंका ना मी वळखायचंय ना माझे आई पप्पा वळखायचे. ता सगळा बघून आई पप्पांनी माका ताबडतोब एका हॉस्पिटलमध्ये नेवचो विचार केल्याने आणि तेनी थंयच्या डॉक्टरांका माका नेवन दाखवल्याने. पण डॉक्टर म्हणाले की तसं काय आजार एका दिसत नाही हा, सगळा तर व्यवस्थित हा. सगळे ई सी जी वगैरे टेस्ट करून त्यांनी बघितल्याने पण सगळा एकदम व्यवस्थित होता. मग एका झाला काय, रिपोर्ट्स तर नॉर्मल होते. बघता बघता माझं वागणं खूपच बदलाक लागलं. मी घरात अक्षरशः सगळ्यांशी मोठमोठ्यान भांडाक लागलोय.
आणि माझो संपूर्ण स्वभावच बदलान गेलो. बोलण्याची पद्धत, चलण्याची पद्धत, वागण्याची पद्धत सगळा काही बदलान गेला. आणि तापण अवघ्या एक दीड महिन्यातच. आणि एवढं सगळं बदल बघून घरचे तर चांगलेच हादरले. हेका असा काय झाला, इतकं ह्यो कसं काय उर्मट झालं असा सगळे मनाक लागले होते. ज्यामुळे माका आता कोणाक भेटाक सुद्धा भीती वाटाक लागली होती. म्हणजे माझ्या आतमध्ये काय चाललं ताच माका कळत नाही होता. मी त्या दिवसांमध्ये कामाक जावचं सोडून दिलंय, ज्यामुळे घरचे सुद्धा चांगलेच वैतागले होते. पण आजी म्हणाली, हेका असं मधीच झाला काय? आजीन बरोबर वळखल्यान की नक्कीच काहीतरी हेका बाहेरचा लागलेला दिसता. आजयेक तसं ह्या सगळ्याचो बऱ्यापैकी अनुभव होतो. तिका लगेच समजायचं की काहीतरी गडबड हा. ती बरोबर म्हणाली की ह्यो गाणगापुराक जावन इल्यापासून थोडं म्हाका विचित्रच वाटता. आजयेचा ता आयकान आई पप्पा पण सावध झाले. तेंकां शंका इली की काहीतरी नक्कीच झाला, नाहीतर ह्यो इतको वेगळो वागाचो नाय. म्हणून आजयेन माझ्या पप्पांका सांगितल्यान की जा, मी एक माणसाचो तुका पत्तो देतोय, त्या माणसाकडे जा आणि तेका घेऊन ये. पप्पा लगेच त्या माणसाकडे गेले आणि तेका घराकडे घेऊन इले. त्या माणसान जेव्हा माका बघितल्यान त्या क्षणी तो म्हणालो की हेका बाहेरची लागण लागली हा आणि तो जो कोण हा तो ह्याच्या शरीरावर संपूर्ण ताबो घेवंक बघता, म्हणूनच ह्याचा सगळा वागणं बोलणं सगळा बदलला आणि लवकरात लवकर ह्याच्यावर तुमका काहीतरी इलाज करूचो लागतलो, नाहीतर ह्याच्यासोबत काय घडात हेचो तुम्ही विचार देखील करूक शकत नाही. त्या माणसान स्पष्टपणे ह्या सगळा सांगितल्यान आणि त्या ऐकान आमच्या घरातला वातावरणच बदलान गेला. आजी म्हणाली की तुम्ही काहीतरी करा आणि माझ्या नातवाक ह्या सगळ्यासून बाहेर काढा. तो माणूस ता सगळा बघायचो, पण जेव्हा त्यांनी ता सगळं उतरवूक बघितल्यान तेव्हा तेका समजला की ह्याच्या अंगात जा काय हा ता साधा सुद्धा नाय आणि ता त्याच्याकडसून काढण्यासारख्या नाय होता. त्यांनी सांगितल्यान की ह्यो खंयसून तरी जावन इलो आणि थंयसूनच त्याच्या मागसून ह्या सगळा इला. तेव्हा आजी पटकन म्हणाली की ह्यो गाणगापुराक गेलो होतो आणि थंयसूनच असो वागता. ता आयकान त्या माणसान सांगितल्यान मग थंयसूनच काहीतरी ह्याच्या मागसून इला, ह्याच्याकडसून एक अशी काहीतरी चूक झाली हा ज्याची शिक्षा ह्यो आता भोगता. गाणगापुरात बरीचशी लांब लांबसून लोकां येतात, कोणाच्या अंगात काय शिरलेलं आसा तर सांगाक येत नाय आणि थंय गेल्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या अंगावरसून काढल्या जाता आणि हडेतडे टाकल्या जाता. कदाचित त्यातल्याच काहीतरी त्याच्या अंगावर इला आसात. म्हणून तो म्हणालो की तुम्ही लवकरात लवकर गाणगापुरात जावा, थंयच जावन तुमकां हेच्यावर काहीतरी मार्ग गावाक शकता असा काहीसा तो माणूस म्हणालो. आणि ता ऐकल्यानंतर आई पप्पांनी जास्त वेळ काढूक नाय, त्यांनी ताबडतोब म्हाका गाणगापुरात नेल्यानी आणि थंय गेल्यानंतर अक्षरशः माझ्यासोबत जो काय प्रकार घडलो तो मी तुमका शब्दात सांगाक शकत नाही. पहिल्यांदा जेव्हा मी गेलो होतोय तेव्हा मी त्या माणसांका बघितलेलं आहे ज्यांचे केस मोकळे, अंग थरथरत होता आणि त्यांचं शरीर मानवी वाटतच नाही होता. अगदी तसंच काहीसो प्रकार तेव्हा माझ्यासोबत घडाक लागलो. तर आम्ही स्वतः अनुभवलंय. बघणाऱ्यांची दृष्टी वेगळी होती. आई पप्पा म्हणत होते की तुझ्याकडे आमका बघवत नाही होता, असं तू थंय जाऊन थरथर कापाक लागलेलं, हातपाय उलटे सुलटे फिरवूक लागलेलं. माझी तेव्हाची परिस्थिती माका आता जरी आठवली तरी अंगावर काटो येता. पण माझं नशीब चांगलं की थंयच्या दत्त महाराजांनी माका त्या मोठ्या संकटातून बाहेर काढल्यानी. मी त्यांच्या आशीर्वादासाठी इलेलंय, पण एक चूक माझ्याकडसून घडली आणि त्याच्यामुळे ह्यो सगळो प्रकार घडलो. थंय एक पुजारी होते, त्यांनी आमकां दत्त महाराजांची विभूती डोक्याक लावूक दिल्यानी आणि थंय माझ्यावरसून सगळा काय उतरवल्यानी. माझ्या अंगातला जा काय होता ता थंय संपूर्ण निघान गेला. दत्त महाराजांनी त्या वाईट शक्तीक कैद केल्यानी आणि म्हाका त्या संकटातून बाहेर काढल्यानी. पण जाता जाता ते जे पुजारी होते ते आमकां म्हणाले की तुम्ही आता घराकडे जावा आणि तुमच्या घराकडे ह्याची एक जुनी चप्पल असतली, ती चप्पल आधी आगीत जाळून टाका, ह्या चपलेचो वापर करू नको. ह्या सगळा आमच्यासाठी खूप धक्कादायक होता. ह्यो काय प्रकार होतो ते आमकां नाही माहिती. आम्ही दत्त महाराजांचो आशीर्वाद घेतलो आणि आपल्या घराकडे परत इलो आणि थंय इल्यानंतर थंयच्या पुजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे माझा एक जुना चप्पल होता, तर आम्ही पटकन काढलंय आणि जेव्हा मी त्या चपलाकडे बघितलंय तेव्हा म्हाका दिसलं की ता चप्पल माझं नायच होता. मी तुमकां मागातपासून सांगत इलो होतंय की माझ्याकडसून एक चूक झाली होती. ती चूक ही होती. मी जेव्हा पहिल्यांदा गाणगापुरात गेलो होतोय आणि अडेतडे आम्ही फिरत होतो तेव्हा चुकान मी माझा चप्पल समजून कोणचा भलत्याचा चप्पल घालून इलय आणि त्या चप्पल काय माहिती कोणाचं होतं. पण आजी म्हणायची की कधी कधी अंगावरसून काढल्यानंतर त्या माणसाचे कपडे आणि सगळे वस्तू त्या ठिकाणी टाकून देतात, जेणेकरून त्या परत त्याच्या मागसून येऊ नये. अशीच एखाद्याची ती चप्पल असावी जी मी चुकान माझी समजून घालून इलय आणि त्यामुळे ता जा काय होता ती वाईट शक्ती होती ती माझ्या मागसून इली. आता या काय माहिती कसा घडला, पण ह्यो प्रकार आमच्यासोबत घडलो होतो. मग त्या पुजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे ती चप्पल आम्ही सरळ आगीत भस्म करून टाकलं, जेणेकरून काय असं होऊ नये.
पण त्या सगळ्या प्रकारानंतर अचानक माझं वागणं बदललं. मी आधीसारखं शांत झालोय आणि अजिबात आता माझ्या डोक्यात ते वेगळे विचार येत नाही होते. दत्त महाराजांचीच कृपा म्हणायची आणि खरोखरच तिने माझं आयुष्यात बदलून टाकल्याने. गेली पाच वर्ष माझं जे काम होत नाही होतं त्या पुढच्या पंधरा दिवसातच घडलं. पंधरा दिवसातच एक चांगल्या मुलगीची मागणी येली आणि बघता बघता कधी त्या लग्न ठरला आणि कधी लग्न झालं ताच आमका कोणाक समजलं नाही. दत्त महाराजांच्या कृपेन आता सगळं एकदम माझं व्यवस्थित असा. दोन मुलं आहोत, बायको चांगली हा आणि नोकरीसुद्धा आता व्यवस्थित असा. जीवन अचानक त्या घटनेपासून बदलानच गेला. थोडे एक दोन महिने ते माझ्यासाठी खडतर होते, पण मी असाच समजतोय की दत्त महाराजांचीच इच्छा असावी की मी त्यांच्या भेटीक पुन्हा यावं, म्हणूनच कदाचित या सगळा घडला असावा. पण जा काय घडला तर चांगलाच होता. माझं जीवन थंयसून पूर्णपणे बदलान गेला आणि एकदम आनंदी आनंद झालो. तर असो काहीसो गाणगापुरात मी आणि माझ्या कुटुंबान एक असो अनुभव घेतलेलो होतो, तो आज मी तुमका सांगितलंय. श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो गाणगापुरात घडलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर ह्या व्हिडिओक लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसो भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.